Hey hello friends, welcome back to our new vlog. So आजचा व्लॉग खूप असा इंटरेस्टिंग होणार आहे. थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल. सो आम्ही सकाळचे पाच वाजेचे उठलेलो आहोत आणि आता जस्ट सहा वाजलेले आहेत आणि पाच वाजेचं उठून आम्ही सगळं छान असं आवरून घेतलेलं आहे. बॅग वगैरे रात्रीच पॅकिंग केलेली आहे आणि आजची एक मस्त ट्रिप होणार आहे. सो यांची ऑफिशियल ट्रिप आहे, म्हणजे सगळे ऑफिसचे सगळे जे आमचे फ्रेंड्स आहेत, यांचे फ्रेंड्स, माझ्या मैत्रिणी, सो आम्ही सगळेजणं मिळून एकत्र मस्त असं माथेरानला जाणार आहोत.
माथेरानला जाणार आहे.
सो इथून असा आमचा प्रवास आहे की आम्ही आता इथून चाललो आहोत रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनवरनं कात्रजपर्यंत, नाही सॉरी कात्रज माझ्या सॉरी कात्रज नाही,
ते मी सांगतो तुम्हाला रेल्वे स्टेशनला गेल्यावर कसा प्रवास होणार आहे आपला.
तर रेल्वे स्टेशनवरून आपल्याला कर्जत, हां सॉरी मी क कात्रज म्हणते, तर कर्जतपर्यंत आपल्याला अशी ट्रिप आहे आपली कर्जतपर्यंत.
कर्जतला जायचंय,
आणि कर्जतवरून कसं जायचं आहे मग?
कर्जतहून लोकल पकडायची नेरळपर्यंत आणि नेरळहून फोर व्हीलर पकडून माथेरानला. आता तीन टप्प्यात प्रवास होणार आहे. तर कुठली कुठली गाडी पकडायची मी तुम्हाला स्टेशनवर नक्की सांगेल.
हां, आणि हा व्लॉग पूर्ण एकाच पार्टमध्ये नाही येणार आहे, तर बहुतेक याचे दोन होऊ शकतात किंवा तीन सुद्धा होऊ शकतात. तुम्हाला तर माहिती आहे मला मोमेंट्स कॅप्चर करायला फार आवडतात. तर आता ही सुरुवात झालेली आहे आमची जर्नी वर्ष नवीन वर्षाची मस्त अशी. सो एन्जॉय करत राहा तुम्ही पण आणि आम्ही पण एन्जॉय करतो, तुम्ही पण मस्त व्हिडिओ बघून एन्जॉय करा. सो आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आम्ही शिवण्या सुद्धा रेडी झालेली आहे, बघू शकताय. शिव तर एकदम प्रॉपर सकाळी इतकी एक्साइटमेंट होती शिवण्याला, बापरे.
पाच वाजता उठली ती.
रात्र हो रात्री ना ती, मी तुम्हाला सांगते, रात्री मला म्हटली की मम्मी मला उठव बरं का. आणि तिने काय केलं माहिती आहे का, सकाळी फक्त मी तिला फक्त टच केलं शिव, बस, बापरे भूतासारखं डायरेक्ट उठून उभी राहिली, इतकी तिला एक्साइटमेंट होती बापरे जाण्याची. आणि इकडे श्रेया पण आहे. सो श्रेया नाही म्हणत होती ॲक्च्युली, पण मग ऐनवेळी तिचा एकदम प्रोग्राम फिक्स झालेला आहे. सो अशा प्रकारे आमची आता ट्रिप सुरू होणार आहे. हम दो आणि हमारा दो प्रिन्सेस.
आणि या ट्रिपमध्ये तुम्हाला आम्ही घेतलेला पॅकेज म्हणजे कंपनीचे आम्ही ग्रुपने पॅकेज घेतला आहे, तो कुठल्या रिसॉर्टचा घेतला आहे आणि रिसॉर्ट कसं आहे, तिथं जेवण कसं आहे आणि आम्हाला किती रुपयाला तो पॅ पर हेड पॅकेज पडला आहे, तर ते तुम्हाला तुम्हाला नक्की कळेल. तर ते हे बघण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत या व्लॉगला नक्की बघा.
म्हणजे तुम्ही जर कधी गेले माथेरानला तर तुम्हाला कुठलं हॉटेल बेस्ट आहे जर ते आम्ही नक्की सांगू. सॉरी प्रमोशन नाही आहे, पण आम्ही एक आमच्यातर्फे तुम्हाला सांगणार आहोत की
सगळं प्रमोशन नाही आहे, मग तुमच्या सेवेसाठी फक्त, तुम्हाला कधी त्रास होणार नाही या गोष्टीसाठी.
हो तुम्ही जर जायचं असेल तुम्हाला कधी माथेरानला तर कसं जायचं, कुठे जायचं, सो आम्ही थोडंफार माहिती देणार आहोत. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आम्ही असं फ्रेंड्स म्हणून असं टी शर्ट घेणार होतो सगळ्याजणी, पण नंतर कॅन्सल झालं की नंतर अरे थंडी आहे म्हणून हुडी हुडी बुक करायची. सो आम्ही प्रिंटेड अशी हुडी केलेली आहे, फ्रेंड्स फॉर एव्हर अशी. सो हुडी घेतलेली आहे. आणि त्यानंतर मग सगळ्यांची इच्छा झाली की बऱ्याच जणींनी घेतलेले आहेत फ्रेंड्सचे असं ब्ल्यू जीन्स आणि असं कॉम्बिनेशन केलेलं आहे.
सगळ्यांनी आज ब्लू घातलं, ब्लू मध्ये घातलं.
ड्रेसचा ड्रेस कोड आपला ठरलेला आहे. तर आता बरेचसे कसे घालतात ते माहिती नाही आता मला. लेडीज आणि जेंट्सनी पण तसंच ठरवलेलं आहे. आता बघू दे कोणाचं मॅच होतं कोणाचं नाही, तर ते आता बघूयात आपण. सो आम्ही आम्ही दोघं तर प्रॉपर मॅच झालेलो आहोत आणि शिवसुद्धा आणि नाही ती दोघं चौघं सॉरी चौघं आम्ही मॅच झालेलो आहोत. श्रेयाचं पण आणि माझं टी शर्ट सेम आहे. ब्लू जीन्स ती चौघांनी घातलेली आहे आणि व्हाईट टी शर्ट असं वेअर केलेलं आहे. सो असं आहे आमचं आजचं ट्रिपचं लुक. सो चला मस्त मस्त असं इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे. तर रील्स पण छान छान असे येतील. सो ब्लॉग त्यासाठी शेवटपर्यंत बघा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मस्त असा एन्जॉय होणार आहे आज माथेरानचा ट्रिपचा.
हा, तसं करू आज.
सो चला मग. सो रील्स केलेली आहे आणि आमच्या बॅगा वगैरे सगळ्या छान पॅक झालेल्या आहेत. रात्रीच पॅकिंग वगैरे करून घेतली. आधी जायपर्यंत काही एक्साइटमेंट नव्हती एवढी, पण आता जरा छान वाटतंय, म्हणले आपण चाललो आहोत. खरंच दोन दिवसाची ट्रिप आहे, पण मस्त असा फुल टू धमाल होणार आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे की जेव्हा आम्ही ऑफिसचे सगळे जर जातो, म्हणजे ऑफिसची ट्रिप असते, तर त्यावेळेस काय धमाल होतो ना, ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्की कळणार आहे. तो आम्ही गेल्यानंतर कसं एन्जॉय करतो ट्रिप, सो तुम्हाला कळलंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. सो चला तर कंटिन्यू करत राहा. आता स्टेशनवर सगळ्यांनी सात वाजता सातच्या आधीच अलर्ट राहायचं आहे, कारण की सगळेजण सातच्या आधी तिथं स्टेशनवर पोहोचून जातील. बाकी सगळ्यांना स्टेशन जवळ आहे, आम्हाला थोडंसं आउटसाईडला आम्ही पडतो, तर त्यामुळे आम्हाला थोडंसं लांब पडतं. तर आमचे जे शेजारचे भाऊ आहे तर त्यांची रिक्षा आहे, त्या रिक्षानेच आम्ही जाणार आहोत. तर उबेर वगैरे आता सध्या काही बुक नाही केली. सो आता त्यांच्या रिक्षाने जाऊ स्टेशनपर्यंत आणि मग तिथून पुढचा प्रवास रेल्वे स्टेशनवर बघू कोण कोण भेटतो, सगळ्यांशी ओळख करून देणार आहे. सो सो आता इथं सध्या नाश्ता तर नाही करणार आहोत, पण थोडीशी कॉफी आम्ही घेणार आहोत दोघं जण. आणि तिकडे गेल्यानंतर बघूयात कर्जतचा वडापाव असं खायचं प्लॅनिंग चाललेलं आहे. पण तरी मुलींना भूक कंट्रोल नाही होणार, पण मला असं वाटतं काहीतरी घ्यावं लागेल का हो, मुलींना भूक कंट्रोल नाही.
काय बघू ना.
तिथं गेल्यावर स्टेशनवर बघूयात आपण. कंटिन्यू करत राहा, कॉफी घेतो आणि त्यानंतर साडेसहा वाजता आम्ही इथून निघणार आहे. गाडी किती टाईम, कोण किती वाजता आहे?
सात पन्नासची गाडी आहे, प्रगती एक्सप्रेस.
सात. प्रगती एक्सप्रेसने आम्ही जाणार आहोत. सात पन्नासची गाडी आहे. हो सो अजून सकाळचं बघू शकताय अंधारच आहे, अजून कोणी जागा पण नाही वाटतं. आणि स थंडीच्या दिवसात थंडीच्या दिवसात सगळे झोपतातच.
चल, तू गाडीवाली बस.
आणि आमचे मॅडम उठलेले आहे आणि आम्ही आता निघालो आहोत. सो रिक्षाने, तर ही आहे रिक्षा.
टेम्पो आली.
सो आता आम्ही निघतो. बॅग वगैरे ठेवलं का?
मला येऊ.
थांब, पप्पांना बसू दे, मग तू बसू.
सो हे आमचं स्टँड आणि सकाळचे पहाटे किती वाजले? साडेसहा वाजत आले, तरी पण अंधार आहे थोडंसं बाहेर ना.
अंधार आहे का? थंडी वाजत गार वाटतं चांगलं.
हां, सो आमचा व्लॉग झालेला आहे स्टार्ट. आता इथून आमची जर्नी.
घर घर एवढं गंध करून आला.
काय आवडलं?
गार वाटत थंड.
गंध केलंय. हा काय?
चला, थंडी वाजणार, थंडी वाजणार.
हा ना, थंडी भरपूर आहे. <laughs> चंद्रभाऊ अनुभव असेल.
सकाळचं गार वाटत.
हा, गार वातावरण एकदम सकाळचं. सो चला, let's go, भेटूया रेल्वे स्टेशनवर.
मला चेंबलं होतं.
चेंबलं? हा, बॅगा सगळ्या टाकल्या ना? सगळं घेतलं ना? महत्वाचं चार्जर टाकलं का?
शिर्याने टाकलं ना? शिर्या.
हा, माझं सगळं घेतलं व्यवस्थित. सो चला, let's go, भेटूया रेल्वे स्टेशनवर.
पाला थंडी वाजते.
हा, गारवा आहे बघ किती. सकाळचा व्ह्यू किती छान वाटतोय ना. अहो ते किती छान दिसतंय बघा ना आकाशात, ऑरेंज ऑरेंज किती भारी वाटू राहिलं ते. समोरचं बघ, समोरचं. तर इथं ट्रेन स्टेशनवर नवीन काहीतरी केलेलं आहे, भारी वाटतंय ना. स्टेशनवर पोहोचलोय आपण आणि इथं बघू शकतोय ट्रेनचं असं लुक केलेलं आहे हॉटेलचं, हल्दीराम. सो आम्ही पोहोचलो आहोत. अ?
हा
काय? हा, प्रत्येकाची आमची एक एक बॅग आहे.
हा, चल चल बाय.
चला, अरे पोहोचलेले आहेत, आम्ही पोहोचलो आहोत.
थांब जरा, मला तिकीट
सो आता हे कुठे गेलेले आहेत काय माहिती, बघू स्टेशनवर जाऊन. प्रमाणाच्या बाहेर गारवा आहे आणि शिव आणि श्रेया बघू शकताय. एक्साइटमेंट एक्साइटमेंट बाबू बाबू, एक्साइटमेंट माथेरान जायची. सो आता आपण आमचे जे फ्रेंड्स आहेत सगळे त्यांना बघूयात कुठं आहेत ते सगळे, त्यांना शोधू आणि मग आम्ही आमचा प्रवास पुढे चालू राहील. चला.
सो श्रेयाचे दोन भरोसे होते. ती नाही म्हणत होती यायचं, फो ऐन टायमिंगला ती हो म्हटली आणि त्यानंतर तिचं जनरल तिकीट काढावं लागलं, कारण की ऑफिसची कशी एक लिस्ट तयार होते आणि त्या लिस्टप्रमाणे एका फॅमिलीमध्ये किती मेंबर आहेत तितकेच मेंबरचे बरोबर ते तिकीट्स वगैरे काढले जातात. सो श्रेया ऐन टायमाला नाहीच म्हटली होती, मग त्यांनी तिचं नाव दिलेलं नव्हतं आणि त्यानंतर मग ती अचानक हो म्हटली, तर त्यावेळेस तिचं जनरल तिकीट तिकडं त्यांनी काढून घेतलेलं होतं. सो फायनली आम्ही स्टेशनवर पोहोचलेलो आहोत. अजून गाडी कुठल्या प्लॅटफॉर्मवर लागणार आहे ते माहिती नव्हतं, तर आम्ही सगळ्यांचा वेट करण्यासाठी इथं थांबलो होतो, कारण की आमचा ग्रुप अजून आलेला नव्हता.
सो अजून आमच्या ट्रेनचा जो शेड्यूल आहे ना, टाइम टेबल ते लागलेलं नाही, म्हणजे कधी आणि किती प्लॅटफॉर्म, कुठल्या नंबरच्या प्लॅटफॉर्मवर लागणार आहे आणि त्यानंतर मग ते कळेल. तर त्यानंतर मग आम्ही त्या प्लॅटफॉर्मवर जाऊ आणि मग आमची ट्रेन येईल, तर मग आमचा तो प्रवास आहे तो सुरू होईल माथेरानचा. अजून बाकी काही लोक आलेले नाही आहेत, ते येतील मग सगळे जॉईन करू आणि सगळ्यांची ओळख तुम्हाला करून देणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू. सो आम्ही चार नंबरच्या प्लॅटफॉर्मवर येऊन बसलेलो आहे.
पण गाडी अजून लागलेली नाहीये. सो गाडी लागली की नेमकी या
आता कुठल्या कुठल्या प्लॅटफॉर्म लागेल ते कळेल आपल्याला, त्याच्यानंतर जाऊ आपण.
ओके, तर त्यानंतर मग तसं आम्ही तिकडच्या प्लॅटफॉर्मवर जाऊ, तेव्हा कळेलच कुठल्या प्लॅटफॉर्मवर लागणार आहे. आणि अजून कोणी आलेलं नाहीये. सो आले की
ही गाडी पण जाते बरं का कर्जतला, पण ही गाडी पकडू शकतो, पकडू पकडलं नाही आम्ही.
हां, सो इथं मेट्रो,
कर्जतला नाही जात वाटतं रे पण. तर
हो मेट्रो मेट्रो
ही गाडी का पकडू शकलो नाही, कारण आमच्याकडं खूप लांबून लांबून लोक येतात, ऑफिसचे लोक खूप लांबून येतात, ते एवढ्या या वेळेत पोहोचू शकत नाही, त्यामुळं आम्ही हा ही गाडी नाही केली, नाही तर आम्ही अगोदर पोचलो असतो. तर आम्ही प्रगती पकडली सात पन्नासची, ती सात पन्नासला निघल आणि तिथं आम्हाला साडेनऊ वाजेपर्यंत सोडेल.
हां. सो बघू आता अजून कोणी आलेले नाही आहेत आणि आले की मग सगळ्यांची ओळख तुम्हाला करून देणार आहे. सो तुम्ही बघत राहा व्लॉग. सो मस्त व्लॉग होणार आहे. फक्त आता एकदा गाडीत बसेपर्यंत थोडंसं आहे की गाडी कुठे लागते काय लागते. तर चला मग कंटिन्यू. सो आता तितक्यात अनाऊन्स झालेलं आहे, पण ते नाही कळालं की नेमकी गाडी कुठल्या प्लॅटफॉर्मवर लागणार आहे.
येऊ दे.
आणि आमचे जे मेंबर आहेत ते सगळे आलेले आहेत, पण ते बाहेर आहेत. सो आम्ही इथं बसलेलो आहोत. तर ते म्हटले आधी फोन करायचा, पण फोन केला होता मला वाटतं ना तुम्ही.
फोन केला होता पण ते बाहेर होते, आपण आतमध्ये होतो ना.
सो ते आता आलेले आहे, ते त्यांना म्हटलं तुम्ही आतमध्ये या. सो ते आता येतील आतमध्ये आणि त्यानंतर मग आमचा असं शूट राहील. मी सगळ्यांची ओळख तुम्हाला करून देणार आहे, कोण कोण आहेत. तर छान असं मस्त एन्जॉय होणार आहे. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, मस्त असं इंटरेस्टिंग ब्लॉग होईल. इकडं आमचे सगळे मेंबर आलेले आहेत, सगळे फ्रेंड्स आलेले आहेत आमचे. तुम्हाला दाखवते. कॅमेरा वाटतं हे कॅमेरा तिरछे होते वाटतं ना. सो इथं बघू शकताय, हे आहेत कांबळे भाऊ आणि Swati Kamble. Hi, good morning. Good morning. Sorry sorry. Hi. अजून कोण कोण राहिले? हाय.
ए कोण राहिला आता?
आम्हाला पण बघूया.
कुठे
हे बघ, कविता आहे. कविताला तुम्ही बघितलंच असेल लास्ट व्लॉग मध्ये. तर चला आपण जाऊ. चल.
मी पण आहे, मी पण.
श्रेया, श्रेया. So, चला. सो आता सगळे आलेले आहेत आणि आपण आता आपली सीट जी आहे ती बघून घेऊ. वाट लगा देंगे माथेरान की. हाय, कधी आलीस? आता जस्ट. हो का? तू डायरेक्ट ट्रेनच घेऊन आली वाटतं. काय तू आधी दिसलीच नाही ना? हा? हो, जायचं काय? ए ए बाहेर फोटो नाही ए ना. हो, दहा मिनिटं. कोण कोण आलं? सगळ्यांनी जॉईन.
जे लेट आहे त्यांनी चहा पाजायचा काय?
काय
जे लेट आहे त्यांनी चहा ते पिऊनच आलं. काय ते पिऊन या, आम्हाला पाजा.
काय म्हणते?
जे लेट आले त्यांनी चहा पाजायचा आहे.
हो, कोण लेट आलं?
धवन आणि कुलकर्णी, धवन आणि कुलकर्णी लेट आले.
हा?
अरे ज्येष्ठ नागरिक.
बोला बोला.
ए, काट्या आणा, काट्या द्या यांच्या हातात.
अरे फोटो काढतो दोन मिनिटं.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
घ्या आता फोटो काढ.
सो अशा प्रकारे आता ट्रेन आपली सुरू झालेली आहे आणि मस्त असा प्रवास होणार आहे. मस्त असा एन्जॉय करा सगळ्यांनी. चला, टी सी आहेत आमच्या ग्रुपचे, टी सी आहेत. नाही डॉक्टर नाही, भिडे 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 बाई सेक्रेटरी. हा आमच्या ग्रुपचे टी सी आहेत, तिकीट करतायत, सगळे बसलेले आहेत. काहींचे तिकीट जे आहेत पाठीमाग आहेत सीट.
हा, परत बस, असा आहे आपला.
ते काय सीट मोजतायत का तुम्ही? सीट मोजतायत का?
टीसी आले ना.
खरे खरे आले तो आपण का?
खरं टीसी आले.
हे डुप्लिकेट टी सी येत आहे, खरे खरे टी सी आलेले आहेत तिकडे.
त्यांची नोकरी धोक्यात, त्यांची नोकरी धोक्यात.
हा?
चालू आहे तुझं.
काय आणले?
हा, मी वाटतं ना, मी वाटतं ना. हो, मी पण.
हे मी खाते ना खाते.
लाईन बरोबर नाही.
फोटो नाही, व्हिडिओ ब्लॉगिंग चालू आहे.
हो का? चला चला चला, पटकन घ्या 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 घ्या.
युट्यूबला युट्यूबला फेमस होऊन जातील सगळे.
चला सगळ्यांना, चला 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 चला.
बोला बोला बोला, काय काय म्हणताय?
सो इथे फर्स्ट नंबरला आहे कविता शिवेकर, त्यानंतर आहे सारिका उंडेताई आणि इथं आहे सारिका नवले आणि ही आहे मिनल पगार आणि हे आहेत कुलकर्णी ताई आणि थर्ड नंबरला आहे ही स्वाती कांबळे आणि ह्या आहेत गीतांजली ताई आणि ही आहे नीता माळी आणि ही आहे धुमाळ, हिचं नाव पौर्णिमा आहे. सो ही पौर्णिमा धुमाळ आहे आणि अशा प्रकारचा आमचा ग्रुप आहे. या तर सर्व त्यांच्या मुली आहेत.
बापरे बाप, मी असं घाबरले, खिडकीतून तोंड दाखवलं. हे भाऊजी, पंकज भाऊजी आहे ते. मी म्हणलो कोण आलं अचानक एकदम. आता आम्ही आता आम्ही जस्ट लोणावळ्याला आलेलो आहोत आणि आपल्याला इथून किती मिनिटं आहे तरी? अर्धा तास, अर्धा अर्धा तास आहे ना, अर्धा पाऊण तास आम्हाला लागेल. सो हे लोणावळ्याचं स्टेशन आहे. लोणावळ्याच्या स्टेशनला आम्ही इथं आलो आहोत. त्याच्यानंतर कर्जतला आपण कर्जतला वडापाव खाणार आहोत. मस्त टेस्टी असं वडापाव.
जाऊ ना मी, जाऊ ना.
काय हा!
हा मामाला लगेच उठली.
यांचं माहेर घर आहे ऍक्च्युली हे. हा. सांगितलंय का?
आई असेल का इथे? मला सगळं म्हणतं ते उतरा इथं.
हा, सारिकाचं माहेर आहे हे लोणावळा. तर सारिका
मला मलाच म्हणते मामा आलाय म्हणून मी उठले लगेच.
जा उतरा उतरा, माहेर घर आलं. सो चला, लोणावळ्याच्या ह्याच्यावर था स्टेशनवर थांबलेली आहे ट्रेन आता. त्यानंतर मग पुढे आपल्याला अर्धा पाऊण तास लागेल. तर ब्लॉग बघत राहा, कंटिन्यू करत राहा, स्टे ट्यून.
सो अशा प्रकारे हसत खेळत मस्त आमचा प्रवास चालू होता. तर एकमेकींबरोबर सगळ्याजणी छान एकमेकींच्या सगळ्या गोष्टी शेअर करत होत्या. इतका मस्त असा प्रवास चाललेला होता, तुम्हाला मी सांगू नाही शकत शब्दामध्ये. आणि या ट्रेनमध्ये फक्त आमचाच धिंगाणा होता. गेल्या गेल्याच आम्ही इतक्या भरपूर व्हिडिओज काढल्या ज्यात की तुम्ही बघितल्या पण असतील आणि इतका छान असा एन्जॉय केला. सगळेजण आमच्याकडे बघत होते. आम्ही एक ग्रुप व्हिडिओ पण केला होता, तो फर्स्टमध्ये मी पोस्ट सुद्धा केला होता.
सो फायनली आता आमचं स्टेशन आलेलं आहे कर्जत आणि आम्ही आता उतरणार आहोत. सो बॅगा वगैरे आम्ही घेतलेल्या आहेत काढून. तर आम्हाला अं, किती वाजले श्रेया? वाजले किती बघ? हा, किती? नऊ, हा, साडेनऊ, साडेनऊ झालेले आहेत आणि आम्ही सात अं, पावणे आठला आमची ट्रेन बरोबर हलली होती आणि त्यानंतर आता अं, साडेनऊ झाले आहेत, आम्ही पोहोचलो आहोत फायनली. सो आता गेल्या तिथनं आम्हाला लोकल पकडायची आहे, तर अं, बघूयात कसा होतो. तुम्ही कंटिन्यू करत राहा. आता लई गडबड आहे इथं तरी. तिकडे. सो आम्ही कर्जतच्या स्टेशनवर आलेलो आहोत आणि इकडनं आम्ही आता लोकलनी जाणार आहोत नेरळपर्यंत, नेरळवरून थेट माथेरान. सो चला आता लोकलचा प्रवास. आणि आमची तिकीट नाही कुठं इकडं तिकीट नाही काढलं आम्ही. आम्ही तिकीट आम्ही तिकीटच काढलेलं नाही. आम्ही विदाऊट तिकीट. हा आहे कर्जतचा वडापाव. ए तिकीट काढले म्हणजे तो सुटेल.
सो इथे असं झालं होतं की आम्ही जी लोकल आली होती, सो इथं आमची काहीतरी चर्चा चालू होती आणि तिकीट सुद्धा काढायचं होतं, पण तिकीट काढायच्या आधीच आमची जी लोकल आहे ती निघून गेली आणि आम्ही सगळी इथं ओरडत बसलो. सो आता पहिली लोकल जी आहे तिथं मिस झालेली आहे. सो आता काय करायचं, सो आता सगळ्यांना <laughs> प्रश्न पडला. सो इथं सगळे जेंट्स जे आहे त्यांची चर्चा चाललेली आहे. सो इथं दुसरी जी लोकल आहे ती येण्यासाठी आम्हाला जवळपास पाऊण तासाचा कालावधी होता. तर तोपर्यंत आम्ही टाइम वेस्ट केला नाही. मस्त अशा छान रील्स वगैरे शूट केल्यात आणि मस्त फोटोज वगैरे काढलेत. आणि सगळ्यांना प्रमाणाच्या बाहेर भूक लागलेली होती, कारण की सकाळपासून मुलींनी काहीही खाल्लेलं नव्हतं. सो हे लोक आता तिकीट वगैरे बुक करून येतील आणि त्यानंतर वडापाव वगैरे आम्ही इथं एन्जॉय करू. सो नेक्स्ट पुढे तुम्ही बघू शकता काय धमाल होणार आहे, बघत राहा.
ए आमची लोकल गेली. भाऊजी भाऊजी, हा भाऊजी गेले, भाऊजी गेले. उतरा उतरा. ए आमची लोकल गेली यार, आपली लोकल गेली. सोडली ना भाऊजींनी. ए चला, ए चला चला. हा
चला चला.
हा चला हा चालेल. सो इकडं आता आम्ही आमची लोकल गेलेली आहे आणि तिकीट काढायला गेलेले आहेत आणि त्यानंतर बघू आता कसा होतो नेरळपर्यंत प्रवास. या अशी सगळ्यांसोबत अशी मस्त मजा येते ना, खरंच खरंच खूप छान वाटतं. हे सगळे ऑफिसचे लोक आहेत त्यांचे.
रुपाली, बसून घे तिथं, बसून घे तिथं.
हा काय बसून घ्या, आम्हाला जर्की घालून फोटो काढायचे.
सो इथे अशा प्रकारे बघू शकताय सर्वांनी एकसारखी अशी हुडी घेतलेली होती. बॅक साईडला फ्रेंड्स फॉर एव्हर म्हणून प्रिंट केलेलं होतं आणि पुढच्या फ्रंटला बघू शकता असं छान बटरफ्लाय असं प्रिंट केलेलं होतं. सो अशा प्रकारे एकसारखी अशी हुडी घेतली होती. गीतांजली ताई, कुलकर्णी ताई आणि ह्या आहेत गुंडे ताई. सो बघत राहा तुम्ही ब्लॉग आणि अशा प्रकारे छोट्या छोट्या काहीतरी ज्या घटना असतात त्या होत राहतात आणि आमच्यामध्ये मस्त अशा घटना होऊ राहिल्यात आणि खूप छान अशी धमाल होत आहे. तो व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि भरभरून प्रेम द्या.
सो आम्ही मस्त असे फोटो वगैरे काढलेत आणि आवाज येतोय की नाही काय माहिती नाही. शिवण्या पप्पा नाही आले अजून? पप्पा नाही आले का? सो अजून हे पण नाही आलेले आहेत, तिकीट बुक करायला गेलेले आहेत आणि लोकल पण अजून आलेली नाही. लोकल आहे अकरा वाजता, सव्वा अकरा वाजता आहे. सो आत्ताशी दहा वाजून अठरा मिनटं झालेले आहेत आणि अजून भरपूर वेळ आम्हाला आता इथे टाईम स्पेंड करायचा आहे. नेरळचं लोकल आहे ते आम्हाला पकडायची, त्यासाठी आम्हाला भरपूर इथं टाईम स्पेंड करायचा आहे. त्यासाठी आम्ही भरपूर फोटो वगैरे काढतोय मस्त. आणि रेल्वेच्या ट्रॅकवर जवळ बघू शकताय, मस्त असा एन्जॉय चाललेला आहे.
माझे कान उघडे.
श्रेयाचे काय नाही, मानसीचं आहे, मानसीचं. सो आम्ही सगळ्याजणी असे इथं बघू शकताय थांबलेलो आहोत आणि या स्टेशनवर गर्दी पण नाही एवढी. छान आहे ना, मस्त आहे. शिवण्याला भेटलं तर आपण घेणार आहोत तिकडं. तर आम्ही मस्त असे फोटोशूट केलेलं आहे आणि सगळ्या बसलेल्या आहेत आता आणि वाट बघताय. सगळ्यांना भूक पण लागलेली आहे. पण असं झालं, वडापाव आता कधी येतो काय माहिती. गेलेले आहेत वडापाव घेण्यासाठी. काही लोक गेलेले आहेत आणि काही त्यांचे मित्र आहेत ते सगळे बसलेले आहेत. आणि इथं मैत्रिणी आहेत आमच्या सगळ्या. फ्रेंड्स फॉर एव्हर असं आमचं हुडीवर नाव आहे, तुम्ही फोटो बघितलेच असतील. तर चला मग व्हिडिओ पुढचा अजून छान असा इंटरेस्टिंग होणार आहे. इतकं छान वाटतंय सगळ्यांसोबत. आणि खरंच आहे जी मी रील्स टाकलेली आहे ना आता सध्या, सध्या नाही म्हणजे तुम्ही बघितली असेल, तर ती रील्स आहे ना खरंच आहे, खरंच औषध म्हणजे औषधाची गरज, डॉक्टरांच्या गोळ्या घ्यायची गरजच पडशाला पडायला पाहिजे. तर असं मित्रांसोबत मस्त फिरायला आलं ना खरंच खूप छान असं रिलॅक्स होऊन जातं, माइंड एकदम फ्रेश होऊन जातं. खरंच कसलीच गरज पडत नाही यार खरंच. त्याच्यामुळे वर्षातून एकदा ना खरंच फिरायला जायलाच पाहिजे. टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही, मस्त हॅपी राहायचं. जीवनामध्ये हे पल म्हणतो ना आपण, हे पल कधी येणार नाही. आज मी आहे उद्या मी नसणार, त्याच्यामुळे ना भरभरून आयुष्य खरंच जगून घ्या. कारण की वेळ ना सांगून येत नाही, त्यामुळे ना खरंच मनसोक्त जगून घ्या जसं तुम्हाला जगू वाटतं. प्रत्येक, मी तर म्हणते खास कर लेडीज लोकांनी ना आपलं आयुष्य खरंच मनसोक्त जगून घ्यायला पाहिजे. ज्या लेडीजला जसं राहूशी वाटतं ना त्यांनी तसं राहायचं, मस्त आपलं आयुष्य एन्जॉय करायचं. सो अशा प्रकारे आमचं चाललेलं आहे. आता गरम होतंय सध्या, आता आम्ही हुडी वगैरे चेंज करून घेतो. सो तुम्ही कंटिन्यू करत राहा.
ए बसा ना पटकन
खोला पटकन खोला.
ए वडापाव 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 करतात ते वडापाव. ए कर ना स्टफिंग पटापट.
वडापाव वडापाववाले आले.
खोलून खोलून ठेव ना, खोलून ठेव ना, खोलून ठेव ना. हे काय घे ना,
शिव सरक सरक. बापरे, वडापाव खायसाठी सगळे तुटून पडले.
ए भेटतोय भेटतोय भेटतोय, गरम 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 गरम.
आ
थांबा, वडा देतो.
कितीला कितीला कितीला?
वडापाव घ्या, वडा
शिव वडापाव घे. वडापाव मी घे घे ना, गरम आहे ना, खा ना.
ए पास करा पास.
हे का दुसरे घे दुसरा चल.
ए वडापाव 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 गरम वडापाव.
हो बोला ना.
वडा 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 वडापाव गरम वीस रुपये वीस रुपये वीस रुपये. एक गरम वडापाव वीस रुपये वीस रुपये. एक गरम वडापाव वीस रुपये वीस रुपये वीस रुपये.
मस्त आहे.
हा येऊ दे, चला येऊ दे, चला जाऊन द्या.
बापरे, कसा शोर चालू केला यांनी.
हा बस बस ना.
दोन चार येऊन दे.
हो मला चटणी द्या ना. घे ना. हो भाऊजी, चटणी चटणी पास करा ना.
नको ना.
मस्त असा वडापाव आहे आणि इथं वडापाव सेलिंग चालू आहे, बघू शकताय. हे अशी अशी ना अशी एन्जॉय आहे ना, हे असं फक्त मित्रांसोबतच होऊ शकतंय. असा मस्त.
आणि अख्खा बनवून आणलाय ताजा ताजा.
ए थांबा जरा, शांत व्हा जरा, ऐकून घ्या जरा, ऐकून घ्या.
हा ताजा ताजा बनवून आणलाय.
ए थांबा, शांत व्हा, ऐका सगळ्यांनी इकडं.
अरे
अरे तुझ्याच नावाने हुर्रे करणार आहे आम्ही. ऐका, हा जो नाश्ता आहे तो वामनकडनं आहे, त्यांच्या लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसानिमित्त.
Happy anniversary, happy anniversary. कुठे गेले?
हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे.
हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे अजून.
रिपीट पाहिजे असेल तर सांगा.
हा थांब, चटणी द्या भाऊजी, भाऊजी चटणी द्या.
लांब आहे केसरात पाव.
इकडे मला पण येतं टाका. सो अशा प्रकारे मस्त असा एन्जॉय चाललेला आहे आणि आता आपण इथं स्टेशनला पोहोचणार आहोत नेरळच्या आणि तिथून मग आपल्याला
हे पोहे खरंच छान होते.
माथेरानला जायचं आहे. मस्त असा गरमागरम वडापाव घेतलाय, सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं आणि आता डायरेक्ट तिथं गेल्यानंतर मग कसं होतं काय होतं, व्लॉग थोडेसे मोठेच होणार आहेत कारण की हे सगळे जे मोमेंट्स आहेत ते मस्त असे एन्जॉय करणार आहोत आम्ही.
डबल वडापाव, डबल डबल.
वडापाव वहिनी, वडापाव घ्यायचा का?
डबल आहे का?
हा, भूक लागली तुम्हाला? वाटलं होतं होतीच का नाही.
Happy anniversary.
Thank you.
So अशा प्रकारे लोकलमध्ये वडापाववाल्यांनी असा धिंगाणा करून टाकला होता ना. सो इथं पूर्ण या लोकलचा जो डब्बा आहे हा, तर त्या पूर्ण डब्यामध्ये आमचाच धिंगाणा होता. बापरे! पण हा जो मोमेंट्स आहे ना यार, खरंच एकच नंबर होता. ही शेवटपर्यंत आठवणीत राहील आणि खूप छान वाटलं. सो नेक्स्ट पार्ट नक्की बघा. पुढे जाऊन आपल्याला माथेरानला जायचं आहे, तो प्रवास कसा होतो, तिथे काय काय प्रॉब्लेम्स होतात नक्की बघा.